काय झालं मग?
काय?
गेलताव शेळ्या आणायला?
शेळ्या आणायला ती कुठे होती? कुठं रानात गेलती शेळ्या घेऊन.
रानात गेलती शेळ्या घेऊन, म्हणजे थांबायचं, घेऊन यायच्या शेळ्या. नाही जाऊन आणायच्या.
लाईट नव्हती. अगं, स्प्लेंडरला लाईट नव्हती म्हणून आलो.
स्प्लेंडरवर शेळ्या आणायच्या होत्या का? ठेवायचं तर स्प्लेंडरवर शेळ्या घेऊन यायच्या होत्या मग.
पण तिथं तर नव्हतीच ग. नसल्यावर कुठं गेलं काढत आणा इथे उद्याला. गेलतो पर तिथं नव्हतं, मग काय करायचं आहे? आबाला बोललो तेवढं उद्या शेळ्या घेऊन जाय. आबा एक नाही दोन नाही काहीच बोलला नाही. रस्त्यात अलीकडे गाठ पडला होता, मस्त राखत होता.
मसरच आणायच्या आड्याला आड्याला.
त्याला बोललो, म्हणलं शेळ्या नेतो उद्या ना एक दोन म्हशी तर नेतो, तर काहीच बोलला नाही.
एक दोन नाही, नुसतं शेळ्या आणू आपण इथं, मस्त राखू त्यांनी त्यांना.
बरं, शेरड तर घेऊन येऊ.
हा. त्यांना आली माई आल्या लेकरांची तर देते दूध.
नाही, शेळ्याच काढू की आपण.
हं, नाही, शेळ्याचं काढू. कप कप प्रत्येक शेळीचं काढलं तरी होतंय. आणि करडाला हे आणू मकाचं ठिक बिक जरा.
10-12 शेळ्या आहेत तेवढ्या आणू आणू मग.
ए गप्पा की का पाणी नसताय लेकरांनो.
हाय वलं कारवा हीच थोडं कुटी बिटी एखाद्या आणून कटर करून घालू. काय फिरवू तळ्या काटानं इकडून तिकडून वर सगळा चौथाला.
काय इतकी काय चारली नाही ती का आता इथं चारायची? आता झालं की आता तिकडचं बी संपलं खायचं, इकात घेतलेलं बी संपलं.
आणू उद्या आता. ती नव्हती तसं ग. बाबाला सांगितलं उद्या शेळ्या नेणार आहे, बरं ती काहीच बोलला नाही.
नवा तुमच्या ज्यानं शेळ्या आणणं होणारच नाही, मलाच जावं लागणार आहे तिथं. नुसतं घरीच तुमचं बोलणं आहे मोठं.
अगं, आबाला बोललो की ती काहीच बोललं नाही ग.
काहीच बोललं नाही मग ह्याच्यावर मला काहीच ना, तुम्ही देऊन म्हणूनच काहीच बोललं नाही ती तुम्हाला.
बघू की का लगेच तडका पिडकी करायची का?
मग असं जागा करायचं आणि तर बसायचं कार आपण. ती म्हणालच नाही, नाही नेऊ देत नाही, नाही म्हणणार.
उद्या जातो अजून आणायला.
आता बघा की उद्या तुम्ही काय म्हणते ती.
बघू नाही कशी म्हणती, माझा नाही काय अधिकार त्यात?
अधिकार नाही, शेळ्या कशी नाही ती बघती, टांगडं मोडती, हात मोडती, पाय मोडती, तिचा शब्द आहेत का नाही बघा तुम्ही नुसतं. नुसतं तुम्ही बघा, मला तिचा परिपाठ पडून गेलाय आता, ती कशी कशी बोलणार आहे, काय काय आहे. नुसतं ती काय म्हणते का नाही, बसलेल्या गाण्या मावाच्या खवाळ्याने जा होतं या गेलता ना नाही पाडदिशी घेऊन यायचं असतं.
अगं, ती नव्हती शेळ्या हिंडवा गेलती कुठं.
कुठं लांब तिथल्या तिथंच असणार कुठं तर आसपास तिकडं झालेला.
कुठं तिला हुडकू माळ आली तिचं काळं करत बसू. वैताग माझी मला आला तर नाही म्हणल्यावर बसून बसून आलो माघारी. आबा गाठ पडला, आबाला बोललो तर आबा एक शब्द बिन खाल्ला नाही. नाही पिन म्हणला नाही, होय बिन म्हणला नाही.
आणि त्या सिमेंटचं काय करायचं गोठा झालेला?
बघू.
नाही नाही, पैसे घालवा परपंचातलं खायचं, लेकरा बाळाच्या मुखातनं काढायचं, घालवायचं, तसं गोटा कडून टाकायचं ती.
तर काय करते, एकट्या माणसाला तुम्ही सगळं घेऊन दोष द्यायला लागला. एकटा माणूस काय काय करणार?
दोष नाही देत तुम्हाला हो, मला माहिती आहे चुकी कुणाची आहे. दोष तुम्हाला नाही देत, पर पटापट काय करायचं ते परदेशी खवळायचं नाही बसलेल्या माशा.
तडकीफड करायचंय ना पाठदिशी करायचं, बोलून दावायचं नाही.
उद्याच जाऊ तू, माझा हिसका काय आहे ती सगळ्यासनी.
उद्याच धावतो आणि परवाच धावतो. आता ती मनानं जागी झाली ना तिथं. आणि ती भाऊजी ना सांगता राहणार आहेत का बायकोला, तुम्ही आलता मला बोलून गेला तिथं म्हणून? तुम्हाला वाटतं का भाऊजी गप बसतेल?
सांगा ना सांगितलं तर.
मग ती आयतच आरसाटा हिरते ना.
मग तिच्या बापा शेळ्या येते का?
किरकोळ मिरकोळ काय घडलेली गोष्ट नवरा सांगतोय आपल्याला.
ती जरी नाही म्हणली तर मी शेळ्या वडत घेऊन येणार इकडे माझ्या माझ्या शेळ्यावर. काय तिच्या बापाचा अधिकार नाही. माझ्या आईनं शेळ्या सांभाळलेल्या इथं पहिल्यापासून, लहानपणापासून आम्ही राखली त्या शेळ्या, माझी मी घेऊन येणार. तिचं काय काल येऊन लागली का नाटक करायला? तसली इस्टेट बाबतीत अजिबात नाद करू देणार नाही.
लावलं का नाही तुम्हाला कामाला? कसं लावलं भावानं भाऊजन कामाला? अशी करू करू नवऱ्याचं कान भरती या.
भरू दे भरली तर.
हिचं थोबाडाव तिथं बघत बसाव का आम्ही? हा रोज की उठकी सुट तिचा मार खाऊन घ्यायला. आमचं जीवन सुखी समाधान जगू दे म्हणा. आमचं आम्हाला शेळ्या आणू दे, राखू दे, आमचं आम्ही खातो गुन्ह्या गोविंदानं.
जायचंच नाही आपल्या पण शेळ्या आणायच्या, करड शेळ्या घेऊन यायच्या मस्त आपल्या.
आणि जरी तुला आमच्या बरोबर राहायचं सुखी समाधानी गुन्ह्या गोविंदान राहायचं, भांडणं त्यांना आमचं करायचं तरी आमच्या हात उचलायचं नाही. तिला एकदाच बांधून घ्या, तुम्हाला सांगते या. तिच्या आईबाप पैसे जायची गरज नाही. आईबाप तिची जी येत नाही ती का नाही तर निमित्त आईचं जाऊ द्या, आईचं एक ठीक आहे, आता बाळातीन घरात आहे, देऊ शकत नाही.
नाही नाही, आई बाप तिच्या बद्दल आहे ती.
पण आबा बोललं काय का शब्दानं?
नाही नाही.
कॅमेरा सुद्धा तुम्हाला फिरवू दिला नाही.
हम्म.
आम्हाला दाखवू ना कॅमेरा, तिथं माणसं म्हणते ती तुम्ही दिसला त्यांच्या कॅमेऱ्यात.
नाही नाही, ती त्यांच्या बाजूने येते.
हा मी असं सांगतो वाटल्यास फोन करून तिला, पण कॅमेरा माझ्यावर फिरवू नका.
नाही नाही, ती त्यांच्या बाजूने येते. शेवटी लेक म्हणले लेकीची बाजू घेणार ना. आता
अव घेऊ द्या लेकीची बाजू, पण बरोबर असलं तर घेऊ द्या ना, चुकीचं असलं तिला सांगाय पाहिजे त्यांनी.
मग आता तुझा बाप असल्यानं शेवटी तुझीच बाप बाजू घेणार ना.
होय माझी बाजू बाप घेतो तवा.
त्यांना दोष देऊन काय? तुझा बाप जर असला तर तुझीच बाजू घेणार की.
अव चुकीचं असल्यावर सांगाय पाहिजे, कुणाचा का बाप असला ती. मग माझा बी बाप असू द्या, माझं चुकलं तर मला सांगाय पाहिजे त्यांनी बी.
पण पर ती तुझं झालं म्हणणं, पर शेवटी बापा जाताना लेकीबद्दल हलतं ना.
हा हलतं पण चूक चूक बराबर कळायला पाहिजे व.
आई बाप स्वतः लेकरा
त्यांनी आपल्यापेक्षा जाणती असते ते, त्यांना कळायला पाहिजे.
कळाय पाहिजे बरं, त्यांना कळत नाही तर कोणी सांगायचं? येड्यात काढतीत बघितलं नाही आपल्याला. 15 दिवसांनी येतो म्हणली सासूबाई.
लेक म्हणते येतच नाही ती.
हां, म्हणजे या दोघीचं प्लॅन झालंय, रोज फोनच्या चर्चा असेल.
ए चपल्या बेड खाली फेकू नका, निघणार नाही त्या पुन्हा.
तेवढा बापू बरा झाला का ती बापून मोना त्यांच्या त्यांच्याकडे लेख, त्यांची लेकरं त्यांच्या पैसे सोडून येऊ. उगं डोसक्याला तर मग म्हणान तिला कळतंय कसं असतंय आणि काय आहे. शाळेला आणायची, सोलायची, न्यायची, ती तिची तिला देऊ लेकरं बिकरं तिची दोन, आपण काय सांभाळायला नाही आता, बास झाली.
आता दवाखान्याचे पैसे गेले, आम्ही मागतो का आता तिला?
मग आता काय करायचं?
आणि सांगायचं बी नाही आकडा आपण किती, जाऊ दे आपलं किती का जायला, पण सांगायचं नाही.
गेले की 960 रुपये गेले की आज.
जाऊ द्या, सांगायचं नाही फक्त त्यांना.
आता आज 6 दिवस बोलवलं या.
ती म्हणते ना हांगून काढलं म्हणते लेकराला केलेलं बी काही आपण बोलायचं नाही. लेकरं काय व, लेकरं देवाघरची फुलं असते ती सारी आपल्याला समानच असते.
होय खरं आहे बरं. आता त्यांचा नांगा जिरवायसाठी लेकरं त्यांच्यापाशी ठेवायची.
मग कळतंय काय आहे ते.
आज फोन करते माझ्या फोनवर, मी उचलला नाही. बापू बापू उचलतय का वाट बघते वा. तिचं म्हणणं मी इकडे तिकडे बाहेर झालं, बापू फोन उचलेल, चौकशी कराय बापूची.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
आता आपण बापू ही झालंय, करार झालंय, बँड उठलंय म्हणलोय ना, ती ऐकलंय तिनं.
हम्म.
आता आलतंय तरी की म्हणा चालत तिथं तरतरा.
तिची तिला हाल चालणं होईना, एवढी जाड झाली या.
आता मी बी जात नाही वर, पोरं घेऊन बी जात नाही. आपली सावली बिवली आहे इथं, घरदार आहे या. मी मस्त 2-3 महिना आपदा करून घेतली लेकरा बाळांची बी आणि आमची बी आम्ही. तवा म्हणली नाही लेकरा बाळांच्या आपदा उठती या उद्या घर आ मयाची लेकरांच्या का त्यात फक्त आम्ही जाणतीच झोपायचो राहायचो होतो. लेकरा बाळांना आता उन्हाळा लागलाय, ऊन तावतय, चपचप करतय म्हणून होऊ दे म्हणतो या. सिमेंट गोटा होऊन तर गेलं निमी निमी ठीक तर बाद झालीच असणार आहे त्यातली.
नाही नाही, उद्याला बघ की माझा हिंगा कसा धावतो. फत्ते फुल सगळे ओके करून टाकतो उद्याला.
करा तुम्ही ओके करा, फते फुल काय बी करा, आपण तकडं फिरकत नाही. मला शेळ्या आणून इथं घालवा.
होय.
स्वयंपाक पाणी लेकरा बाळांचं सगळं आवरून मी इळभर शेळ्या राखते.
होय. तो येऊ तो येऊच नको इकडं तिकडं.
पैसा देऊन इकडे घेऊ माळाचं रान पडायला.
मग माझी मी बघतो शेळ्या आणून आणतो इथं माझी मी टेम्पो करून घेऊन येतो करडं बिरडं.
मी येतच नाही तिकडं.
नाही गाडीवर रोज दोन दोन फुलं ठेवून आणतो. नाही सांगायला नेतो असला कोणाच तर.
आणि ती सकाळ उठल्या उठल्या त्याला मेड राहून ती कडबा लावून घेऊया, मी देते हाताखाली तुम्हाला.
होय होय.
ती लावाराचा उभा आडवं कस तरी.
होय होय.
या आलं एखादा माझी का नाही ते सारं शान होऊन जाईल, काळं पडेल, पांढरा चिपट केंबाळ आहे.
मग काय?
केंबाळ म्हणते काय कडबा. गेल्या वर्षी त्या कोसासनं ह्या कोसासनं आणला, हिथल्या हिथं असं औंदा होईना. आता कडबा हिताय ना, आपण गेलो त्या टोकाला.
काय करायचं?
नाही बरं, आपलं बी नियोजन नाही दणकं कुठलं. वायवरनं साताऱ्याची कामं करायचं येतंय आपल्याला. तकडं गेलं तर तकडून इकडली कामं करायची, इकडं आलं तर इकडून तकडची कामं करायची. अवधा तकडं नाही बाटूक मुरवान काय केलं तर कडदानं केलं म्हणून चित्राबा घेऊन तिकडे जायची येळ आली. आणि तीच पाऊस पाणी झाला असता तर.
आता टकोर खायची वेळ आणू नको. उद्या शेळ्या आणणार म्हणजे आणणार.
आणा तुम्ही शेळ्या, मला इथं तुम्ही करू नका, माझ्यावर शिव्या काढू नका तुम्ही.
आणणारच आहे काय? तिच्या बाप्पा शेळ्या येते काय? तिच्या बाप्पा शेळ्या येते काय?
तिच्या बाप्पा शेळ्या तिला जाऊन विचारा की मला कशाला सांगता या.
हा, उद्या बघ तिला नखरा कसा तिचा हे करतो.
तिचा नखरा बघा नाही तर करा काय, मला करायला सांगू नका तुमचं काय.
शेळ्या माझ्या आई बापाची ते मी आणणार.
माझ्यापाशी तोंड वाजू नका, तिच्यापाशी जाऊन तर म्हणायचं माझ्या बाप्पाचा आहे, माझी इस्टेट आहे म्हणायचं. माझ्या आई बापाचा आहे म्हणून सांगतायसा. आम्ही काय तुम्हाला काय बसा म्हणत नाही असं.
भावाला बोललो बरं, भाव एक शब्द बोलला नाही, घुम्याचं याड घेऊन बसला.
मग तुमचा भाव आहे ना, तुम्ही बघा ना तुमची तुम्ही, मला कशाला सांगताय?
मसरा करतो अलीकडे रस्त्यापाशी, त्याला म्हणलं उद्या याला घेऊन जातो शेळ्या. एक शब्द सुद्धा तोंडात काढला नाही त्यानं.
नवा मला कशाला सांगताय उद्या म्हणायला बी बायको भावाला माझ्या बोलली. तुम्ही तर लय दूर तोंडी मांडूळायचा भावावानीच.
हे बस गप.
गब्बस भावासारखंच आहे तुम्ही बी.